स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जयश्री मदन पाटील यांना पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी ही घोषणा केली आहे. सांगली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्षाच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आला असून याबाबतचं पत्र माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दिलंय. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जयश्री मदन पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील, असं आश्वासनही राजू शेट्टी यांनी यावेळी बोलताना दिलंय.
स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वर्गीय वसंतदादा यांचं घराणं, यांचं नातं अतूट आहे. जेव्हा मी पहिल्यांदा 2009 साली लोकसभेची निवडणूक लढवत होतो, तेव्हा दादा घराण्यानं मला ठाम असा पाठिंबा दिलेला होता. एक दिवस रात्री 12:30 वाजता स्वर्गीय मदन भाऊंचा मला फोन आला, "शेट्टी साहेब, चिंता नका करू, आम्ही ताकदीनं तुम्हाला मदत करू." मला आश्चर्याचा धक्का बसला. मदन भाऊ त्यावेळी काँग्रेसमध्ये होते, तरीसुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मदत करण्याची भूमिका भाऊंनी घेतलेली होती. आज मदन भाऊ आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या पत्नी जयश्रीताई एकाकीपणानं सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. माझी सांगली जिल्ह्यातल्या, विशेषतः सांगली विधानसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे. स्वाभिमानीचा आवाज लोकसभेमध्ये बुलंद करण्यासाठी मदन भाऊंनी कष्ट केलेले होते. प्रत्येक दादांनी मी दिल्लीत असताना मंत्री असूनही मला फार मदत केलेली होती. त्याची परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा जयश्रीताईंना प्रचंड बहुमतानं हिरा या चिन्हावर बटन दाबून विजयी करा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.